लोकांना वाटायचं की लोक तालुक्यामध्ये लोकांचा अफवांचा पाऊस पिकलाय. नीरा देवघरचं काम चालू झालं बापू आणि लोक सांगतात कॅनल खाल्लं जाणार आहे पोटातनं पाणी जाणार आहे. मी जरा कॉन्ट्रॅक्टर मंडळीला म्हटलं जरा इथे फोटोग्राफ लावा ह्या अशा पद्धतीने पहिला प्रकल्प ह्या पश्चिम महाराष्ट्रातला एवढा मोठा प्रकल्प आहे की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आणून पाणी देणार आहे. इथं कुणाला लिफ्ट करायची गरज नाही. लिफ्ट शासन स्वतःच्या खर्चाने करून शेतकऱ्याला विना विना मोटरीचं पाणी आणून देण्याचा हा प्रकल्प ज्याला चार हजार कोटी रुपये कशाला लागतात या तालुक्यातल्या नेत्यांनी टीका केली होती. त्यांना काय दुसरा कारखाना बांधायचा आहे का? मला कारखाना दुसराही बांधायचा आहे तिसराही बांधायचा आहे. पण ते माझ्यामध्ये धमक आहे की मी माझ्या ताकदीने बांधेन. हा शेतकऱ्याचा संसार
बिल्डिंग आहे त्याच्या खाली वॉचमॅन आहे का बघा बरं.
पूर्णत्वाकडे नेण्याचा संकल्प.
बाबा बाबा आश्रम
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जेव्हा खासदार झालो होतो तेव्हा शेवटच इच्छा केली होती की जेव्हा खासदारकीची मुदत संपती त्याच्या आधी सर्व प्रकल्प मार्गाला लावायचे. आणि काम कशा पद्धतीने आपण करू शकतो काम पूर्णत्वाकडे कसं निघतो मी एकटा काम नव्हतं करू शकत.
का?
बापू आहेत जयाभाऊ आहेत ही सगळी मंडळी ताकदीने त्या काळामध्ये माझ्या बरोबर उभी राहिली.
बरं त्यांच्याकडे पण.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेला या तालुक्याला दिलेला प्रत्येक शब्द पाळला.
घेऊन ठेवा ना तुमच्याकडे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला दिलेला प्रत्येक शब्द पाळला. म्हणून मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आदरणीय शिंदे साहेब आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा या तिन्ही नेत्यांचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी फलटण तालुक्याच्या वतीने माढा लोकसभेच्या वतीने खासदार म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. एक आगळा वेगळा कार्यक्रम ज्याच्यामध्ये लोकांना आज पाण्याची किंमत आता कळेल कारण पाऊस कमी झालाय पाच टीएमसी पाऊस कमी झालाय. एक कॅनलची पाळी आपली थोडीफार कतरती का होईना आपल्याला एखादी पाळी कमी होणार आहे. पाच सहा वर्षापूर्वी ह्या ह्याच कॅनल भर उन्हाळ्यामध्ये लोकांना छावण्या लावायला लागल्या तर इतक्या गंभीर परिस्थिती पाऊस कमी झाल्यामुळे झाली होती. तीच परिस्थिती या वर्षी आहे. पण आता नीरा देवघरच्या पाण्यामुळे सुरोडीला जरी किंवा ह्या पट्ट्याला जरी भिलकटीपर्यंत वडजलपर्यंत ही जाणारा कॅनल या पट्ट्याला निरा उजव्याच्या लाभक्षेत्रामधनं जरी पाणी असलं तर हे पाणी अतिरिक्त पाणी बारमाही पाणी आता लोकांना त्यांच्या कायमस्वरूपीचं ब्लॉकचं पाणी त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना मिळवून देणार आहे. याचा फायदा ऑटोमॅटिक निरा निरा उजव्या कालव्याला सुद्धा होणार आहे. कारण निरा उजव्या कालव्याची उचल कमी होणार आहे. निरा उजव्या पाण्याची उचल कमी झाली की माझ्या तालुक्यातले छत्तीस गावापासून सांगोल्यापर्यंत माळशिरस तालुक्यामधनं जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून हा ब्रँच कॅनलचा घाट घातला. एका तालुक्यामध्ये हा निरा देवघरचा हा कॅनल वाघोशीपर्यंत पंचवीस वर्ष येऊच शकला नाही.
मगाशी बापूंच्या भाषणामध्ये बापूंनी सांगितलं की सरवण्याचं उदाहरण सांगितलं असे सरवणे बापू तुमच्या तालुक्यामध्ये बारके लोक सुख ह्या तालुक्यामध्ये ज्यांनी मंत्रीपद भोगली जी मोठे झाले त्यांच्यासाठी सारखे सुद्धा सरवणे कमी नाहीत. भरपूर सरवण्यांचा बाजार या तालुक्यामध्ये आहे. तीस तीस वर्ष मंत्रीपदांचा तीस तीस वर्ष मंत्रीपद ज्यांच्याकडे होती. डोळ्या देखत गावच्या विशीवर तालुक्याच्या विशीवर पाणी होतं. पण ते पाणी तीस वर्षाच्या मंत्रिपदामध्ये ज्यांना आणता आलं नाही. ती माणसं सुद्धा जेव्हा हे पाणी फलटण तालुक्यामध्ये येईल तेव्हा हे पाणी मी आणलं म्हणून सरवण्यासारखं फटाकडं फोडायला पुढे आल्याशिवाय राहणार नाहीत याची मलाही खात्री आहे. या पाण्यासाठी संघर्ष कोणाकोणासाठी संघर्ष करायचा? यांच्या बरोबर संघर्ष केला पलीकडच्यांच्या बरोबर संघर्ष केला. आपण दिवा लावायचा जायचो ही रोज फोकाय जायची. मी एमआयडीसीचा दिवा फो लावाय गेलो यांनी एमआयडीसी साठी बैठक घ्यायची एमआयडीसी होऊ नये माझ्याकडे पत्र आहेत. कालच एमआयडीसीच्या गावामध्ये जाऊन सांगून आलेत की एमआयडीसी होऊन देणार नाही. आपण दिवा लावत राहायचं फुकणाऱ्याच्यात किती दम आहे त्याने फुकून दाखवायचं. अमिताभ बच्चनची एक चांगली कविता आहे ती तंतोतंत लागू पडते आपल्याला. काय म्हणतोय? मैं पत्थर पर लिखी इबारत हूं कब तक शीशे से तोड़ोगे? मिटने वाला मैं नाम नहीं कब तक मुझको रोकोगे? मिटने वाला मैं नाम नहीं कब तक मुझको रोकोगे? तुमच्यामध्ये जेवढा दम आहे तुम्ही अडवून दाखवा. माणसं म्हणतात का नाही मी उभा राहतो. आमच्या तालुक्यातले म्हणतात ह्याला उभा राहून देत नाही ह्याला तिकीट मिळवून देत नाही. माणूस स्वतःच बघायच्या ऐवजी स्वतःच कल्याण तालुक्याचं कल्याण तालुक्याचं हित बघण्याच्या ऐवजी मी तिथं जाऊ नये. आता पाच वर्षापूर्वी मी खासदार नसताना माझं तिकीट अडवू न शकणारी मंडळी आज गट फुटायला लागलाय. लोक रोज शेकड्याने लोक मला भेटायतात. मला माणसं कुठे भेटायतात बापू? पुण्यापर्यंत भेटायचे एअरपोर्टला रात्री माणसं मला भेटायला की आम्हाला प्रवेश करायचा आहे. मला दिलेलं चॅलेंज नाईकबोमवाडी एम I D सीचं चॅलेंज होतं. तुमचंच वाक्य होतं ना की आठवं आश्चर्य होईल नाईकबोमवाडी एम I D C होणार नाही करून दाखवली. हा खासदार होणार नाही होऊन दाखवला. उपळव्याला खासदार उपळव्याला कारखाना उभा करू शकणार नाही करून दाखवला. आज पुढचं चॅलेंज तुम्हाला सांगतो. ज्या नकारार्थी वृत्तीने तुम्ही चाललेला आहे ज्या नकार घंटेने तुम्ही चाललेला आहे मला जेवढ्या जेवढ्या रोज शिव्या तुम्ही देताल तुमचा गट फुटल्याशिवाय राहत नाही.
गावागावामधली माणसं तुम्हाला कंटाळलीत. तुमच्या भूलथापांना कंटाळलेत. त्यांना सर्वसामान्य तरुण पिढीला तरुण मित्राला विचारलं तर या तालुक्याचं भवितव्य कोण बदलू शकतं? तर तरुण पोरग गावामधलं तरुण पोरग पंच्याहत्तर वर्षाचं वयोवृद्ध माणूस सुद्धा सांगतंय की हा रणजित नाईक निंबाळकर करू शकतो. तुम्ही ज्या पद्धतीने जेवढी नकार घंटा वाजवता जेवढी पायाला भिंगरी मानता जेवढ्या माझ्या विरुद्ध सभा घेता ती प्रत्येक सभा माझ्या फायद्याची होणार आहे. जेवढं सांगाल की मला महत्त्व देत नाही पण भाषण चालू केल्यापासून भाषण संपस तर माझ्याच नावाचा जप करत बसतात. त्यांना त्यांच्या नकार घंटेचा त्यांचा परिणाम येणाऱ्या वीस दिवसामध्ये पंचवीस दिवसामध्ये तालुक्यामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. मी जे बोलतो ते शंभर टक्के करतो आणि तुम्हाला तुमचं तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची फळं तुम्हाला पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये दाखवतो. तुमची अपेक्षा आहे. मी मागाही सांगितलंय की कुणाकडे झुकणार आणि कुणापुढे वाकणार आहे खासदार तर कधीच नाही. पलीकडच्या पुढे झुकला नाही तर तुमच्या पुढे झुकायला यायला मला एवढा काय लाचार कधी मी होणारा खासदार झालो नाही. एक वेळेस आपण म्हणतो ना की एक वेळेस मरण पत्करतात पण ह्यांच्यासारख्यांच्या पुढे शरण पत्करणं म्हणजे तालुक्याच्या पुढे बेमानी. ज्यांनी तालुक्याशी गद्दारी केली आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते शुभा शुभारंभ झाला. देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत. तसेच जलसंपदा मंत्री आहेत. मग जलसंपदा मंत्री फलटणचा असताना हे हक्काचं पाणी कुठं जात होता? तर निरा दोन बलकोडीचं चार महिन्याचं तुंतुना वाजवत बसले होते. त्याला सुद्धा रणजित नाईक निंबाळकरने आता बारमाही केलेलं आहे. त्याचं काम चालू झालेलं आहे. तुमच्यात हिंमत असेल तर नाही काम चालू झालं असं सांगा. तालुक्यातली लोक हजारोच्या संख्येने उतरवलेला आता घेऊन जाणार आहे. ज्याला चार महिन्यात ज्याला चार महिन्याचं बारमाही करताना जमतं ज्याला हे चौदा टीएमसीचं पाणी सांगोल्याच्या शेतापर्यंत घेऊन जाय जायला कळतं त्याला तुम्ही चॅलेंज देऊन रोज शिव्या घालून तुमचं स्वतःचं नुकसान नक्की करून घेणार आहे. माझ्यावर बोलायला जागा नाही. मग रोज सांगायचं यांना संस्कृती नाही यांना असं नाही त्यांना तसं नाही. रोज माझ्या नावाचा गजर करणाऱ्या मंडळींना मला बोलायला आवडत नाही पण काल नाईकबोमवाडीच्या ठिकाणी जाऊन यांनी सांगितलं की एमआयडीसी होऊन देणार नाही. एवढी नकार घंटा वाजवणाऱ्या लोकांना त्यांना कधीतरी त्यांना वाजवलं पाहिजे असं मला वाटतंय. मी वाजवलं म्हणजे असं वाजवलं नाही पाहिजे असं वाजवलं पाहिजे.
कधीतरी आपण स्वतःचं आत्मचिंतन करताल का नाही? तालुक्यामधनं तुम्हाला निवडून दिलं. ह्या मातीशी तुम्ही गद्दारी केली. या मातीमधनं निवडून येऊन तुम्ही सेवा पलीकडच्याची केली. कधीतरी तालुक्याचं आपल्या हित पाहताल का नाही? रेल्वे चालू केली म्हणे रेल्वेला म्हटलं की मुझे कब तक रोकोगे? कारखाना काढला कारखाना चांगला चालला कारखान्याचं एक्सपेन्शन होतंय. कारखान्याला लोक ऊस घालतात आता पाच लाख टनापर्यंत कारखान्याचे गाळप झालेलं आहे. मागच्या वर्षी आठ लाख टनाचं गाळप झालं होतं. कितीतरी तिथं लोकांना जाऊन सांगायचं ह्यांना ऊस घातला की यांना पैसे मिळत नाही. आता दिवस गेले लोकांना तुमच्या भूलथापांना बळी पडत नाही. तीच कॅसेट किती दिवस वाजवणार आहे? तुम्हाला कारखाना आयता कारखाना बापजाद्याने काढलेला कारखाना ह्यांनी इचलकरंजीला चालवायला दिला. सगळ्या संस्था यांनी बुडावल्या. तालुका दूध संघ दूध संघ बुडावला. बालाजी बँक विकली बुडावली. खरेदी विक्री संघ बुडावला. श्रीराम कारखाना बुडावला. आणि मग अशा बुडवेगिरीच्या लोकांनी ह्यांच्या कर्तृत्वाने ह्यांनी तालुक्यामध्ये आपलं स्थान निर्माण जे केलंय ते तालुक्याला माहिती नाही की ह्यांची काय जर जरी त्या लोकांना वाटतं की मांजर डोळं झाकून दूध पितं मांजराला वाटतं की आपण डोळं झाकून दूध पितो लोक बघतात. लोकांना तुमचं कर्तृत्व माहिती आहे की तुम्ही केलेल्या संस्था बंद पडाय निघाला. साखरवाडीचा कारखाना तात्यांनी चांगला चालवला बंद पडलेला कारखाना चालू केला कामगारांना संधी दिली. बँकेच्या आणि इतर लोकांना हाताशी धरून कारखाना त्यांनी अडचणीत आणला. माझ्या शेजारी राम निंबाळकर साहेब बसलेत. त्यांनी जे शरीव कारखान्या राम निंबाळकर साहेबांनी घेतला होता. मला आता माहिती नाही पण राम निंबाळकर साहेबांनी पण कारखाना काढला नाही. ह्याचा अर्थ सुद्धा हीच मंडळी त्यांना जाऊन सांगी सांगणारे असणार आहेत की या तालुक्यामध्ये कारखाना काढायचा नाही. आणि त्यांनी ह्यांना न भिणाऱ्या माणसांकडे नेऊन कारखाना दिला. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही तालुक्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन घेऊन कधी फिरताय? कधी तुम्ही या सर्व या तालुक्याच्या सर्व सत्ता तुमच्याकडे होता. कधी राम निंबाळकर साहेबांना विचारायला गेला की तुम्ही कारखाना काढताय तुम्हाला अडचण आहे का? त्यांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गेला. तासगावकरला अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गेला. रणजित नाईक निंबाळकरला अडचणीत आणण्यासाठी गेला. तात्यांना अडचणीत आणण्यासाठी गेला. हनुमंतराव पवारांना अडचणीत आणण्यासाठी गेला. कायम दुसऱ्याला अडचणीत टाकणारी मंडळी शिवाय शेवटी स्वतःच्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे. तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला आता ओळून टाकायचं ठरवले हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा मला मला रोखून दाखवा. हा रणजित सिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल जाणत असेल हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. या दुष्काळी भागापर्यंत फलटण तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत धोम बलकुडी आणि निरा देवधरचं पाणी पोचवून दाखवणार. रेल्वे बारामतीला घेऊन जाणार रेल्वे पंढरपूरला घेऊन जाणार. नाईक बोमवाडीला दुसरी एमआयडीसी उभा करून दाखवणार. तुमच्यात अडव तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा. माळशिरस असो सांगोला असो माण खटाव असो करमाळा माढा असो प्रत्येक तालुका हिरवागार करून दाखवणार. तुमच्या आता हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. काय आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतोय. तुम्ही मला अडवायला चाललाय मला अडवलं म्हणजे तालुक्याच्या विकासाला अडवायला चाललाय. आणि माझ.